માધે <tolak> <tolak> 大不会步，进步。 સર હા હા થાય સર હા હા नाही उद्यापासून सरकारचं विधिमंडळ अधिवेशनही सुरू होत आहे या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सरकारवर दबावही आणू पाहतात की हा अध्यादेश मान्य घ्या आम्ही हे सुकरतच नाही गोष्ट आम्ही आमच्या वतीने हा विषय संपवलेला आहे आम्ही जी आरची होळी केलेली आहे त्याच्यामुळे आता तो जी आर आहे असं मानण्याचं कारण नाही कारण आता मागे पुढे खरी गोष्ट जसं मी वारंवार सांगितलं की हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लादू देणार पाच जुलैला पाच जुलैला मोर्चाची आहे पण आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणाले आहेत की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आनंदाची गोष्ट आहे कोणतरी एक माणूस दाखवतोय सगळेच जण गुलाम झालेले नाही त्याच्याबद्दल कौतुक आहे आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये आहे मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीवरती हा जो काही अत्याचार होतोय आणि तो सगळ्या भाषेतल्या मुलांना मी म्हणतो मी असं म्हणेन सगळ्यांची मुलं त्या वयातून मोठी होत असतात त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण मोठा विषय पण असं कदाचित मग काही अंतिम निर्णयावर सरकार येऊ शकतं असंही म्हटलं आम्ही अभ्यास गट केला होता तो त्याच्याचसाठी होता पण त्या अभ्यास गटाचं पुढे काय झालं हा याचं कोणी काय सांगत नाहीये एक देखील बैठक त्याची झाली नाही आणि कोणी अभ्यास न करता हा निर्णय अचानक लादला का गेला लाद ला, हा कोणी लादला कोणाचा हा दुराग्रह आहे हे सुद्धा अजित पवार यांनी जाहीर केलं तर बरोबर आंदोलन होती आणि जुलैचा मोर्चा हा आंदोलन झलक होती आणि पाच जुलैचा मोर्चा हा भव्य मोर्चा असेल त्या दृष्टीनं नियोजन महाभव्य मोर्चा असेल

आम्ही हे सुरतच नाही गोष्ट आम्ही आमच्या पत्नीने हा विषय संपवलेला आहे आम्ही जी आर होळी केलेली आहे त्याच्यामुळे आता तो जीआर आहे असं मानण्याचं कारण नाही कारण खरी गोष्ट जसं मी वारंवार सांगितलं की हिंदीला विरोध नसला तरी हिंदीची सक्ती आम्ही लागू देणार पाच जुलैला पाच जुलैला मोर्चाची पण आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणाले आहेत की मोर्चा काढण्याची वेळ येऊ नये यासाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आनंदाची गोष्ट आहे कोणतरी एक धाडस दाखवतोय सगळेच जण गुलाम झालेले नाही आहेत त्याच्याबद्दल कौतुक आहे आणि मोर्चा कशासाठी काढावा लागतो आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीवरती हा जो काही अत्याचार होतोय आणि तो सगळ्या भाषेतल्या मुलांना मी म्हणतो मी असं म्हणेन सगळ्यांची स्वलं त्या वयातून मोठी होत असतात त्यांच्या त्या मनावरती त्या वयामध्ये किती आपण सुरू आहे एक एक समिती स्थापन केली जाईल तज्ज्ञांची आणि त्यानंतर मग काही अंतिम निर्णयावर सरकार येऊ शकतं असंही म्हटलं जात आम्ही अभ्यास गट केला होता तो त्याच्याचसाठी होता पण त्या अभ्यास गटाचं पुढे काय झालं हा याचं कोणी काय सांगत नाहीये एक देखील बैठक त्याची झाली नाही आणि कोणी अभ्यास न करता हा निर्णय अशातच लादला का गेला आम्ही कोणी लादला कोणाचा हा दुराग्रह आहे हे सुद्धा अजित पवार यांनी जाहीर केलं तर बरोबर झलक होती आणि पाच जुलैचा मोर्चा हा आंदोलन झलक होती आणि पाच जुलैचा मोर्चा हा भव्य मोर्चा असेल त्या दृष्टीनं नियोजन महाभव्य मोर्चा असेल बस भाई बस झालं